नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर मागील काही दिवसापासून अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अशातच आता स्टार प्रवाहवर येत्या 27 ऑक्टोबर पासून काजळ माया ही हॉरर रहस्यमय मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर रात्री उशिरा म्हणजे 11 वाजता प्रसारित केली जाणार आहे. मात्र आता स्टार प्रवाहची एक जुनी लोकप्रिय मालिका बंद होत आहे. स्टार प्रवाहवर रात्री 11 वाजता प्रसारित होत असलेली अबोली ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेने आपला गाथा गुंडाळलेला आहे. आता 25 ते 26 ऑक्टोबर पर्यंत या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. 23 नोव्हेंबर 2021 रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला होता. तब्बल 4 वर्ष मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. मात्र आता ही मालिका बंद होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही अबोली ही मालिका पाहतात का आणि आपण या मालिकेला मिस कराल का? कमेंट करून नक्की कळवा.